आत्ता तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात, कोणत्या ऊर्जेमध्ये आहात पाहूयात आपण. तुमचा मूड काय आहे तेही पाहूयात आपण. Yes, courage. Yes, आजचं आपलं वाक्य ह्याच्यात आहे की इतके कठोर परिश्रम, इतके कठोर परिश्रम करताय तुम्ही आत्ता की एखादी गोष्ट अशक्य आहे. अरे शक्य नाही, माणूस कधी कधी थकून जातो, त्याला असं वाटतं अजून किती किती काम करायचं मी, किती कष्ट करायचं मी. पण या कष्टातून तुम्हाला इतकी छान समृद्धी, सफलता, विपुलता, नावलौकिकता मिळणार आहे की त्याची तुम्ही कल्पनासुद्धा करणार नाही, खरंच नाही करणार. इतकं अप्रतिम त्याच्यातून आउटपुट तुम्हाला मिळणार आहे, इतके छान तुम्हाला त्याच्यातून समृद्धी आणि पैसा मिळणार. यश, चेंज. आता जी परिस्थिती आहे तुम्हाला असं वाटतं की खूप अवघड परिस्थिती आहे, खूप कठीण परिस्थिती आहे ही, बोलणं सोपं आहे, करणं खूप अवघड आहे अशी परिस्थिती आहे, पण ती बदलती आहे, बदलणार आहे पूर्णपणे आणि तुम्हाला खूप छान आउटपुट त्याच्यातून मिळणार आहे. अलोननेस, तुम्हाला असं आत्ता एकटेपणा वाटतंय, असं जाताना वाटतंय की सगळीकडे अंधार आहे, समजत नाही आहे मी कुठं चाललो आहे किंवा कुठं चालली आहे, मी काय करते, मी काय करायला पाहिजे, पण तसं नाही आहे. तुम्ही उजेडाच्या दिशेने चाललेला आहात, तुम्ही यशाच्या दिशेने चाललेले आहात. खूप छान एनर्जी.